लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी अर्जांची छाननी होऊन नियमात बसणाऱ्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार असल्याची बातमी 2 दिवसांपूर्वी समोर आली होती. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये चिंता व्यक्त करण्यात येत होती. लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांनी अफवा पसरवली आहे असे महायुतीकडून आता स्पष्ट करण्यात आले असून आता लाडक्या बहिणींनी चिंता करायची आवश्यकता नाही. आता नेमकी कोणत्या अर्जाची छाननी होणार व पैसे कधी मिळणार याबाबतची माहिती राज्याच्या महिला व बालकल्याण माजी मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रात प्रचंड बहुमताने महायुतीचे सरकार आल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून केला जातो आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू राहणार की बंद होणार असा प्रश्न उपस्थित होऊ लागला होता. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत योजना सुरूच राहील आणि या योजनेची रक्कम आगामी बजेटमध्ये 2100 रुपये करण्याचा आमचा विचार आहे असे देखील सांगितले होते. त्यासाठी लागणारी तरतूद देखील करण्याची तयारी आम्ही करत आहोत. विधानसभा निवडणुकीत जी आश्वासने आम्ही दिली आहेत ती नक्कीच पूर्ण करू असा विश्वास देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. 2 दिवसांपासून लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी होणार असून लाभार्थी महिलांची संख्या कमी केली जाईल असे म्हटले जात होते. यावर राष्ट्रवादीच्या आमदार आणि माजी मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. आदिती तटकरे यांनी या सर्व चर्चा फेटाळून लावल्या आहेत. तसेच अशा प्रकारे सरसकट छाननी करण्याचा सरकारचा कोणताही निर्णय झालेला नाही. तक्रारी आल्या त्या आधारे त्या विभागात छाननी केली जाईल असे त्यांनी सांगितले. तर येत्या 2 ते 3 दिवसात डिसेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता पात्र असलेल्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नाही. याबाबत सुरू असलेली चर्चा चुकीची आहे.
आम्ही ही योजना अतिशय पद्धतशीरपणे आणि पडताळणी करून राबविली आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेची आधार सीडिंग करून लाभ देण्यात आला आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे. आम्ही सर्व पडताळणी करूनच महिलांचा या योजनेत समावेश केला आहे, असे महिला व बालकल्याण माजी मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे.